श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज श्रावणातला दुसरा श्रावण सोमवार. सर्वांना श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या कुटुंबावर सदैव महादेवांचा आशीर्वाद राहू दे. मी इकडं महादेवांना अभिषेक घालून घेतला, मग त्यांना पाण्यानं पुन्हा अभिषेक घालून घेतला. थोडं गरम पाणी, पुन्हा थोडं थंड पाणी अभिषेक करून घेतला महादेवांना. महादेवांना स्वच्छ धुवून घेतलं, भस्म अर्पण केला आणि मग रुमाल अंथरून इथं फुलं अंथरून मग महादेवांना तिथं ठेवलं. मग गजरा, गेज वस्त्र. आज पांढरं तीळ व्हायचं होतं पिंडीवरती, पांढरं तीळ वाहून घेतलं, बेल अर्पण केला. इकडं दत्तगुरूंना पण बेल, गजरा अर्पण करून घेतला. आई तुळजाभवानीला पण गजरा, मग इकडं महादेवांना फुलं अर्पण करून घेतली. कशी वाटली बघा पूजा. ओम नमः शिवाय. अरे आई महालक्ष्मीच्या डोक्यावरचं फूल खाली पडलं. श्री गुरुदेव दत्त. आईनं आशीर्वाद दिला. श्री गुरुदेव दत्त. पूजा झाल्यानंतर कापूर ओवाळून घेतला. पुन्हा एकदा सर्वांना श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.